श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 31 मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताला शरण जावे.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 31 मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताला शरण जावे. मी जे जे करतो ते ते भगवंताकरता करतो असे जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त होय. कर्तेपण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते. भगवंत प्राप्तीशिवाय दुसरे काहीही नको असे वाटणे हे भक्ताचे लक्षण आहे. चांगले कार्य हे सुद्धा बंधनाला कारणीभूत होत असते. याकरिता कोणतेही कृत्य भगवंताला स्मरूनच करावे. भगवंताच्या स्मरणामध्ये स्नानाची आठवण झाली नाही तर त्याला पापी कसे म्हणावे? जो काळ भगवत स्मरणात जातो तोच काळ सुखात जातो. विषयासाठी आपण स्वतःला विसरतो, मग भगवंताला आठवण्यात का नाही स्वतःला विसरू? मला सगुणात प्रेम येत नाही असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत सगुण भक्ती करावी. गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे माझी इच्छा नाहीशीच नाही का झाली? यामध्ये अभिमान अनासाय मारला जातो. मीपणा टाकल्याशिवाय गुरु आज्ञा नाही पाळता येत. गुरु आज्ञा प्रमाण मानून माझी इच्छा मी दाबू लागलो तरीसुद्धा ती आपले डोके अधूनमधून वर काढतेच. पण तिला एकदा कळले की हा काही ऐकत नाही की मग ती हळूहळू नाहीशी होत जाते. देह अर्पण करण्यापर्यंत मजल आली तरी गुरु आज्ञा मोडू नये. देहातीत व्हायला गुरु आज्ञेप्रमाणे वागणे या परते दुसरे काय आहे? मी देही नाही असे म्हणत राहिला तर माणूस केव्हा तरी देहातीत होईल. आपला धर्म आणि नीती सांभाळावी आणि सत्संगतीने राहण्याचा प्रयत्न करावा. संत आणि प्रापंचिक दोघेही प्रपंच करतात, पण प्रापंचिक कर्तेपणा आपल्याकडे घेतात तर संत राम करता असे म्हणून प्रपंच करतात.
करते पण तुम्ही आपल्याकडे घेतलेत तर सुखदुःख भोगावे लागेल. बायको आजारी पडली तर रात्रंदिवस जागतो आणि स्वतःला विसरतो. मग भगवंताकरिता नाही का तसे करता येणार? तळमळ असली पाहिजे की मग सर्व काही होते. किती दिवसात मुक्ती मिळेल? याला समर्थांनी फार चांगले उत्तर दिले आहे. ज्या क्षणी भगवत स्मरणात स्वतःला विसराल त्या क्षणी मुक्ती मिळेल. स्वतःला विसरणे म्हणजे निर्गुणात जाणे. कृती करणाऱ्याचाच वेदांत खरा असतो. मी विद्वान आहे असे वाटू लागले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटते. याकरिता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवावा. सहवासाने माणसाचे सुद्धा प्रेम जर वाढते तर भगवंताचा सहवास केल्याने त्याचे प्रेम नाही का येणार? भगवंताला शरण जावे आणि त्याचे होऊन राहावे यातच सर्व धर्माचे आणि शास्त्रांचे सार आहे. देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा. जे कशानेही साधले नाही ते नामाने साधेल. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
माणूस हा भगवंताला खरं तर विसरतो आणि त्यामुळेच अडचणीत पडतो. महाराज म्हणतात की मी जे काही करतो ते भगवंताकरता करतो असे जे म्हणतो तो खरा भक्त. कर्तेपणा जो पूर्णपणे सोडतो आणि अनन्य भावाने भगवंताला शरण जातो तो खरा भक्त. आणि हा कर्तेपणा जाण्यासाठी साधन काय, तर अर्थातच त्या भगवंताला शरण जाणं आणि त्याचं नामस्मरण सातत्याने करत राहणं. आणि असा भक्त होणं खरं तर कठीण आहे. पण जो हे सगळं कर्तेपण स्वतःकडे न घेता रामाला अर्पण करतो आणि आपला प्रपंच करत राहतो तोच उत्तम भक्त होतो. तसंच महाराज म्हणतात की आपल्या गुरुने केलेली आज्ञा हीच प्रमाण मानून त्याप्रमाणे आपला प्रपंच करत राहावं. म्हणजे आपल्या गुरुच आपला प्रपंच आणि परमार्थही आपल्याला उत्तमपणे साधून देतात. आणि त्या परमेश्वर प्राप्तीसाठी सातत्याने त्याचं नाम घेत राहणं याशिवाय दुसरं काहीही साधन उत्तम भक्त होण्यासाठी असू शकत नाही. त्यामुळे आपण आपल्या गुरुचरणी लीन व्हावं, परमेश्वराचरणी पूर्ण शरणागत व्हावं आणि सातत्याने त्याचं नाम घेत राहावं आणि आयुष्यातला खरा आनंद आणि समाधान प्राप्त करावं. हीच त्या गुरुचरणी आणि भगवंताचरणी आपण सतत प्रार्थना करूया. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.